कीकै 20T � strips कि यह मसके ल trollेπά को भुटेः activity 105 म्हणजे सर्व हर्ष गावकऱ्यांसाठी एकतर दिवाळी असते आणि या हरसिद्धी उत्तर यात्रेचे आमचे प्रमुख आमचे मोठे बंधू सन्मान्य पूनमजी पैला यांच्या नेतृत्वामध्ये हर्सुळ गावामध्ये आम्ही हा यात्रेचा उत्सव प्रत्येक वर्षी भरवतो तर या यात्रा जी आगळीवेगळी हर्षुलची ही परंपरा आहे हरसिद्धी माता म्हणजे खरं तर हे जागृत देवस्थान आहे आणि विक्रमादित्यानी बांधलेलं हे हर्सूलचं हरसिद्धी मातेचं मंदिर आणि हर्सिद्ध हर्सूलची जर खरी व्याख्याता आपण जर बघितली तर ही एक परंपरा आहे आणि परंपरा खऱ्या अर्थाने हरसूल गाव नेहमी याचं जतन करत आलेलं आहे खऱ्या अर्थाने काल चौरापासनं आमची हरसूल गावाची देवीची पालखी निघालेली आहे आज यात्रेला शुभारंभसुद्धा झालेला आहे आणि उद्या सहा तारखेला खऱ्या अर्थाने हर्सुल गाव हे जगाच्या पाठीवर एक नावाजलेलं गाव कारण की या गावामध्ये कुस्ती प्रेमी आणि कुस्ती कशी केली पाहिजे खरं तर आंतरराष्ट्रीय देशातून विदेशातून या ठिकाणी उद्या पैलवान येणार आहे खरं तर हे आमचे प वस्तात पूनमजी पैलवान बमनेजी यांच्या माध्यमातून एक हार्सूल गावाला एक कुस्तीचं एक नावाजलेलं गाव म्हणून या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात या ठिकाणी खऱ्या अर्थाने हारसूलची ओळख आहे आणि हारसूलचा जो आखाडा भरला जातो या ठिकाणी दहा रुपयापासून तर दहा लाख रुपयापर्यंत इथे रोख बक्षिसे या पैलवानला दिल्या गेल्या जातात खरं तर उद्याचे येणारे जे पैलवान आहेत खरं तर म आम्हाला आनंद वाटतोय की आता काही पैलवान दिल्लीहून येत आहे आमचे या ठिकाणी कोच हरिदास जी आहे यांचे सध्या सगळ्यांशी संवाद चालू आहे आणि बरेच पैलवान आता या ठिकाणून दिल्लीहून निघालेलं सुद्धा आहे काही पैलवान या ठिकाणी मुक्कामी आज आलेले आहेत या धर्तीवर हरसूर छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आगळा वेगळा आणि भव्य दिव्य या ठिकाणी कुस्तीचा आखाडा उद्या भरला जाणार आहे त्यामुळे सर्व महाराष्ट्रातील कुस्तीप्रेमींना आम्ही आव्हान करू इच्छितो तुमच्या माध्यमातून की नक्कीच उद्या होणाऱ्या या भव्य कुस्ती दंगलसाठी आपण जास्तीत जास्त संख्येने आपण हजर राहावे हीच आपल्या या ठिकाणी मी विनंती करू यावर्षी कोण विशेष पहिलं या ठिकाणी महाराष्ट्रातले काही पैलवान आहे काही राज्यातले काही आंतरराष्ट्रीय आमचे सुद्धा या ठिकाणी पैलवान येणार आहे दिल्लीतले पण पैलवान आपले आणि इराण इराणमधले काही विशेष पैलवान या ठिकाणी प्रामुख्याने इथे दाखल होत होणार आहे किती वर्षापासून परंपरा कारण की ही परंपरा म्हणजे चालत आलेली परंपरा आहे म्हणजे हिचं काही असं वर्ष काही दहा वर्ष वीस वर्ष सांगता येणार नाही कारण की ही आमच्या दुसरी तिसरी पिढी आमची की ही परंपरा एक आज जत्रा म्हटलं की कुस्ती भरल्या जाते आणि कुस्ती कशी करावी ही महाराष्ट्रामध्ये हरसूलच्या यात्रेनं त्याचं प्रचित्त सर्वांना दिलेलं आहे कारण की गाव हे एकत्र गाव येतं इथे काही जात पात धर्म कोणी नसतं कारण की गावाची यात्रा आहे आणि आमच्या ज्या लेखीबाळी आहे ह्या आज गावात आलेल्या आहेत आमची भाऊबीज ही जत्रेच्या दुसऱ्या दिवशी नसते आमची भाऊबीज आज आहे आणि आज प्रत्येकाच्या घरी लेखिवाळी आलेली आहे आणि आमची हा दिवाळीचा उत्सव हा यात्रेच्या उत्सवामध्ये आम्ही सगळेजण साजरा करतो ओके धन्यवाद